की मराठा आरक्षणाच्या बाबतीत खूप मोठं सभागृहामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी सदस्यांनी आपली आपली मतं व्यक्त केलेली आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं स्वतःचं मत मांडलेलं आहे आणि मी माझ्या वक्तव्यातसुद्धा म्हटलेलं होतं की मराठा आरक्षणाला आत्ताची गरज आहे म्हणून मराठा आरक्षण देण्याची आवश्यकता आहे. पण देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस जो शब्द दिलेला आहे किंवा जरांगे पाटलांनी अट घातली असेल की चोवीस डिसेंबरला शेवट तारीख आहे, पण मी त्यावेळेसही म्हटलं होतं की आजच्या ज्या सभासदांच्या सर्व सदस्यांच्या ज्या भावना आहेत एकसंघ होऊन ह्या ह्याच्यात लढाई केली पाहिजे, एकसंघ होऊन सगळ्यांनी मिळून या मराठा आरक्षणाला साथ दिली पाहिजे आणि सर्वांनी मिळून आज मला तरी वाटतं की आजच्या या अधिवेशनाच्या सुद्धा मराठा आरक्षणाचं विधेयक सादर होणार नाही, वेळ लागेल आणि नक्कीच मग चोवीस डिसेंबरच्या नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळणं कठीण होणार आहे असं मला वाटतंय. कारण मला तेवढं ज्ञान नसल्यामुळे मी त्यावेळी बोललो, पण मला जे वाटतं की आत्ता जो काय अहवाल आलेला आहे त्या अहवालाचं मान वाचन होईल, त्याचे मुद्दे निकालतील, त्याच्यानंतर मंत्रिमंडळापुढे ते सादर होईल आणि मंत्रिमंडळापुढे आल्यानंतर माननीय एकनाथ ख शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे की खास अधिवेशन बोलवून ह्याच्यावरती तात्काळ निर्णय घेण्यात येईल. माझी या निमित्तानं विनंती आहे की गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष झालेला रखडलेला प्रश्न आहे, चोवीस डिसेंबरला हा हो होणार नव्हता कारण अहवाल आणखीन यायचा सादर व्हायचा होता. अहवाल सादर आत्ता झालेला आहे आणि अहवालचे अध्ययन करायला वेळ, कॅबिनेट आणि परत अधिवेशन, आणि त्या अधिवेशन काळातच, कारण शेवटी आरक्षण देत असताना आरक्षण हे टिकलं पाहिजे, आरक्षण परत रद्दबादल होऊ नये ह्याचीसुद्धा सर्वांनी मिळून काळजी घेण्याची गरज आहे. आणि म्हणून आरक्षण देताना खूप अभ्यासपूर्वक द्यावं लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की थोडंसं आपण फेब्रुवारी अखेरपर्यंत जे काही अधिवेशन आहे त्या वेळेपर्यंत सर्वांनी संयम धरावा, सर्वांनी मिळून सहकार्य करावं आणि सर्वांनी मिळून आरक्षण घेण्याचा प्रयत्न करावा. काही लोकांचा विरोध आहे, काही लोकांची संमती, आता साधक बाधक चर्चा करून चाकोरीत बसून निर्णय घेतले.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.